महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News 1 चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भलरी हायटेक रोपवाटिकेमध्ये खरीप हंगामासाठी बुकिंग सुरू झालेलं आहे. तरी आज शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे, आपण एक फोनद्वारे बुकिंग करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9922776095. नमस्कार, माझं नाव शुभम संभाजी यादव, मुक्काम पोस्ट अतित, तालुका जिल्हा सातारा. माझं शिक्षण BSc agriculture झाले असून 1990 साली माझ्या वडिलांनी म्हणजेच श्री संभाजी निवृत्ती यादव यांनी भलरी नर्सरीची स्थापना केली. आज बघता 30 ते 32 वर्षात 2024 या सालापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. या तुमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने व सहकार्यामुळे आज भलरी हायटेक रोपवाटिका हे हायटेक पद्धतीकडे आज पूर्णपणे वळलेले आहे. आज तुम्ही येऊन बघू शकता, माझ्या वडिलांनी म्हणजेच श्री संभाजी निवृत्ती यादव यांनी 1990ला जी नर्सरी स्थापना केली, गादीवापेमध्ये जी नर्सरी स्थापना केली, ते आज पूर्ण हायटेक पद्धतीने आज आम्ही घेऊन जात आहे, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी घेऊन जात आहे. जे माझ्या वडिलांनी गुणवत्तापूर्ण रोपं तसेच सर्टिफाईड कंपन्यांचे बियाणे व नाविन्यपूर्ण शेतकऱ्यांना योग्य सल्ला व खात्रीशीर रोपं देण्याचे जे काम केले, त्याचे पुढे शुभम संभाजी यादव मी पुढे वाटचाल करत आहे. येणाऱ्या खरीप हंगामासाठी 2024च्या लोकांपर्यंत आपण मिरची, वांगी, टोमॅटो, कोबी, फ्लावर असे अन्य अनेक प्रकारचे भाजीपाल्याचे रोपे आपण पुरवठा करतोय. तर भलरी हायटेक रोपवाटिका ही फक्त भाजीपाला रोपे पुरवठा न करता शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्यांना विक्री पश्चात मोफत सल्ला देते. अलीकडच्या काळामध्ये काय होते, शेतकरी भरपूर खर्च करतोय पण त्याला पाहिजे असं उत्पादन निघत नाही. तर तेच आपण कमी खर्चामध्ये योग्य सल्ला देऊन उत्पादन शेतकऱ्याचं कसं वाढेल ह्याच्यावरती आपण आज भर देतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा नाहक त्रास व कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन होते. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना भलरी हायटेक रोपवाटिका 100% योग्य सल्ला व प्रत्येकाला व्यवस्थित सर्व्हिस देण्याचं काम हे भलरी हायटेक. आज आपण पाहतोय शेतकऱ्यांची कितीतरी राने अशी पडून आहेत, पडीक आहेत, शेतकरी त्याच्यावरती पिके घेत नाहीत. तर त्यांच्यासाठी आपण फळझाडे लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या वर्षी आंब्यामध्ये केशर, हापूस, तोतापुरी, पायरी तसेच नारळामध्ये 5 वर्षानंतर येणारी फळे, 3 वर्षानंतर येणारी फळे व साधारणतः कमी उंची साधारणतः 10 ते 12 फुटापर्यंत येणारी फळं आपल्या भलरी हायटेक रोपवाटिका सफरचंदाचं रोप शेतकऱ्यांना देतोय. त्यात सक्सेसफुल आहे, त्याला फळधारणा सुद्धा झालेली आहे. तरी आपण येऊन त्वरित रोपांचे बुकिंग करा. रोपांचे उत्पादन काढून द्यायचे काम भलरी रोपवाटिकेचं आहे. रोपं चांगली क्वालिटीची रोपं दर्जा द्यायचं काम भलरी हायटेक रोप. आज आपली रोपे त्वरित बुकिंग करा. आपली भलरी हायटेक रोपवाटिका 100% सेवेसाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.